तर नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका व्लॉगमध्ये.
आपला स्वॅग वाढत चालला शेतीची भाव सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जबी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव.
तर आता पहा, व्लॉग डायरेक्ट गाडीवरून स्टार्ट करवलो आणि मम्मी तर दोन दोरली. आणि आता जवळपास वाजला 1 आणि 1 वाजता मी आंघोळ करवलो आणि आता 1 वाजता माझी मम्मी माझे कपडे धुवू राहिली आत्ताशी. आणि व्लॉग बनवण्याचं कारण काही असं आहे, जा म्हणलो कुठंतरी, पप्पाची तब्येत बरोबर नाही, मग गाडी आपल्याच हातात राहते. पहिले तर मग आपल्याला वावरातून जाऊन यावं लागेल. आणि आपल्या झाडाला पहा फुलं कसे लागले आता. आता ये ना गणपतीच्या टायमात काम ये ना आपल्याला सगळे सगळे माहिती आहे का, जवळपास लय मोठं झालेलं आहे. याची कटिंग पण करून घ्यावं लागेल आपल्याला, कारण की इचुकाट्याचं पण भेव राहते ना इथं. हे बा भरपूर असे फुलं लागलेले. आणि इथं ऐन टायमावर दत्तूची एंट्री पण कुठे आलता. अरे बाप, नवीन आणले का डबल?
हो.
कोणाला आणले त्याला? आणि जुने
जुने आहे घरी पडेल.
तेच वाटतं, ते पहिल्यासारखेच आहे ना. वायरलेस इयरफोन्स, एक्स्ट्रा बॅटरी याला डबल. बस जायचं आता वावरात जायचं, चक्कर मारून यायची. लयच भरलेली गाडी.
बरेल मी का म्हणा.
<laughs> मग त्याला काय झालं? कुठे आलता तू?
वाढलं का?
कशाला फक्त तेच चला दत्तू गेला आणि आता आपण जाऊ डायरेक्ट थेट बाणात, म्हणजे आपल्या वावरात.
या.
तुम्हाला सांगितलेलं आहे मागल्या ब्लॉगमध्ये, आमच्या इकडं वावराचे नावच असे राहते.
बरोबर पैन बरोबर. आजीनं त्याच्या नातोला आणत सांगितलं मला तिकडून. आता तो काय माहीत कुठे. हा रस्ता पाहिला का, पाऊलवाट पुरे डायरेक्ट दाट, पुरा इकडून ऊस इकडून ऊस, दाट आहे नाही मारण्याचं. सरपाडा असं येऊन जरी बसलं ना जवळ तर समजणार नाही. तब्येत पण बरोबर नाही नानाची पण आणि मफली पण. इटं ऊस इटं ऊस, इकडून पण ऊस, सगळे सगळे बागायतदार झाले आता. यावर्षी पाण्याची चिंता नाही ना हो. हे बरं झालं. आणि मी पा डायरेक्ट थेट हराळीतून, हराळकर हराळीतून चालला. मरणाची ऊस इकडे बाबूळ होती पहिले, ती पण कट करून टाकली. मरणाची काठे पडायला राहायची इकडे त्या कारणानं. मक्का जवळपास भरपूर मोठे झाले असेल आता, कारण की मला आणि व्यंकेला अरे बा बरीच मोठी झाली. मला आणि व्यंकला येऊन जवळपास हप्ताभर झाला असेल आता. ये बा बरेच मोठे झाली इथं. झाड पण तुटलं गड्या डायरेक्ट. एक एक झाड जगावं लागतं. बरेच मोठे झाले ना, पहा ना तुम्ही मरणाची. पण राव या रोगाला काय करावं, एकदा फवारणी मारून घ्यावं लागेल याच्या. हो आता काय होतं तर बरेच मोठे झालेले झाडं आता. खालून जाऊन येऊ एकदा. मम्मी चप्पल पण तुटेल इथं. डायरेक्ट थेट वावरातूनच रस्ता पाडेल. ते मशीन रोटरी हो, मागचा ब्लॉग पाहिला असेल त्याच्यात सगळी माहिती सांगितलेली होती मी त्याच्यात. आता इकडं चालू आहे ते. ते बा वाटलं का तुम्हाला?
बरं चालू आहे, भारी राहते मशीन बरं का. पण ते ना एक नंबर, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, वखर पण चालतो, रोटा पण चालतो. सरकीच्या याच्यात काय ताणच नाही घ्यायचं ना. बापरे, यावा ना यो स्पेस इकडं पा, यो स्पेस पा, डायरेक्ट एवढ्या जाग्यात डायरेक्टच बंद आहे डायरेक्ट. इकडं पण खाली खाली मक्का टाकेल नव्हती, ती पाहावं लागणार पहिले, कारण की खाली जास्त चिबड होते ना, म्हणजे पाणी तुमचं तर त्या दिवशी ते टोचन यंत्र चालत नव्हतं, गारा जाऊन बसत होता त्याच्यात, त्याच्यामुळं त्याला आहे ना इटर लोकच लावली ती मक्का पण. अरे बापरे, अवघड झाला ते. इकडं मक्काच टाकेल नाही ना, एवढं पूर्ण जेवढं दिसतं ना हे त्या बाई मक्का, आणि इकडं काहीच नाही. एवढ्या ज्या ठिकाणी मक्काच टाकली नव्हती, कारण की चिवडतं त्याच्यामुळं. हे बा एवढं आहे इकडं पुरी मक्का आहे आणि इकडं चिवडतं ना, त्याच्यामुळे ना याला आहे ना हे तसंच राहू दिलं दिलं. पुरा गारा म्हणजे चिखल डायरेक्ट नुसतं पतलं छडंग गारा होता इथं डायरेक्ट, पुरं पाणी तुंबलेलं होतं. आता तरी थोडेफार वापसा झाली इथं. डवरं डवरं चालन काय चालन, हा चालतं म्हणा. वापसा झालेली आहे चांगली, जवळपास वापसा झालेली आहे. उद्या गिद्या मारून घ्यावं लागेल बहुतेक डवर माझ्या अंदाजात. बांधणं पण लय गवत वाढलं, इचू काटा येऊन याला डायरेक्ट बंद करून टाकावं लागेल, म्हणजे राऊंड अप गिऊंड अप मारून देऊ याच्यावर. इकडून ह्यो रस्ता येणं बंद होऊन जाईल ना पुरंच पुरं ह्यो असं आईन मक्कातूनच चाललं म्हणल्यावर. आता तर ठीक आहे, आता डायरेक्ट आता पाय द्यायला तर झाड मोडून जातं, झाला रस्ता तयार. पण मग याच्यावर औषध मारलं तर मग बांधून जायला रस्ता राहील ना. जवळपास चक्कर मारणं झालेली आहे आता. असा व्ह्यू जवळपास इटाला. आपल्याला पण ऊस लावणं होतं, पण झालं काय माहिती का, वापसा नव्हती झालेली, मग याच्यात ट्रॅक्टर चालत नव्हतं. ट्रॅक्टर चालता चालता मग उशीर होऊन गेला डायरेक्ट, म्हणजे ऊस लावायचं सीझनच चालले गेलं. मग ते जाऊ दे म्हणलं आता, मग ऊस नाही मक्का टाकून देऊ. मग मक्का टाकून दिली.
हे कसं आहे माहिती आहे का, सरकी लावली ना, सरकी लावायचे फायदे आणि नुकसान पण आहे. सरकीला भाव कधी राहतो कधी नाही राहत, पण मग तिच्यातले लोचे त्याला क्लीनच ठेवावं लागतं. निंदाच रे, खुरपाच रे, असंच रे, तसंच रे, यासाला बाया लावा डबल. त्याच्यानंतर ट्रॅक्टरला ते डबल पाळखाट्या काढायला त्याला लय लोचे राहते. याला कसं आहे माहिती आहे का, डायरेक्ट एक तर कुट्टीवाल्याला देऊन टाकायचं सर सगट, नाहीतर आपण कंस तोडून या चारावाल्याला देऊन टाकायचं डायरेक्ट, झालं. आणि डायरेक्ट एक फानट मारून घेतलं तर झालं काम, रोटा गिटा मारून घेतलं की असं होतं. त्याच्यामुळं म्हणलं की मक्काच टाकून द्यावं. नाना पण म्हणे मक्काच टाकून देऊ म्हणे आपण. त्याच्यामुळं आता मक्का टाकून दिली. आणि हो झालं तर पुढल्या वेळेस असा काही ऊस दिसन पुढल्या वेळेस आपल्याला. हे पहा ना किती भारी दिसू राहिले एकदम, जसं काही गार्डनमध्ये आलो. पण हे जेवढं भारी दिसते नाही गवत, तेवढं वावरात जर उगलं ना लय डेंजर राहतं बरं. इतकंसं हे केनपट आहे ना, इतकंसं इतकंसं इतकं वाढतं काय सांगू तुम्हाला मारण्याचं. एकदा सुरू जर झाली त्याची प्रजाती मग ते पुरा वावरालाच येड्यात आणतं डायरेक्ट. प्रजाती जास्त वाढते ना ती फास्ट. हे पण विलुप्त होत चालले आता भरपूर. आमच्या इकडे दिसते म्हणा आता ते काळे आणि पिवळे येऊ राहिले, हे लाल तर आता विलुप्तच झाले डायरेक्ट जास्त. तर आता डायरेक्ट घरी जाऊ, त्या आजीला म्हणू तुमचा नातू नाही आला, चाट मारायला काय होतं. तो नाही आला, खेळत होता तो. अशी चाट मारणं माझ्याकडून शिकवाया का नाही, ठीकच मारावं लागणार. त्याला मामाला गाडी देऊन टाकली, डायरेक्ट बांगल्यावर जायचं होतं फाट्यावर आपल्या गावाच्या, त्याच्यामुळे त्याला गाडी देऊन टाकली. आता आपण आलो घरी, कपडे धुवून झाले बुवा आपले. माय फेवरेट शर्ट.
नाना झोपलं वाटतं. नाही, दवाखान्यात घेऊन गेलो असतं मग त्याला. हातपाय धू आणि करत बसू काही काही कारनामे कुठं नाही. मला पण जाणं होतं बंगल्यावर, पण मग काय झालं, गाडी जायला लागत होती, देऊन टाकली. ते आल्यावर जाऊ. तर डवरं आणून ठेवलं, आता लगेच घ्यायचं, चाललं जायचं. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या दिवशी आणि तुम्हाला सर्वांना सगळ्यात पहिले शुभ सकाळ. सध्या नाश्ता गिष्टा केला, आंघोळ पण नाही केली अजून. हात कानाला घरापासून भरपूर लांब आहे ना, जवळपास 1 किलोमीटर. आत्ताशी टेकवलं. चलो, त्यामुळं हात दुखायला लागला पुरा. हां, अरे बापरे, अरे फिरलं ये. एक मिनिट हा. तर आज आहे ना जवळपास दोन, अरे बाबा, 2 ते 3 डवरे धरणे आज डायरेक्ट. आणि मी एक चालवलं, एक ऑलरेडी तिथे जाऊन पडलेलं आहे. तर भावांनो, थेट वावरात आलेलो आहे आता. आणि आता ना मला वाटलं इथं डवरं आणून ठेवलेलं आहे, पण इथं फक्त मी जे आणलेलं आहे हेच आहे. मग अंदाजानं त्या तिथं एक आहे ते आणणार वाटतं. आणि बैल पण नाही आलेले अजून. बैलाच्या आधी वखर आणून टाकलं मी इथं. नाना पण येत आवाज आला. आणि सगळ्यात पहिले आता इचकी तोडायची आहे. इचकी म्हणजे वखरावर ठेवायला लागते ती. सांगतो मी पुढं चालून सगळ्यांना सर्व काही. ही सुपशीर हे आले नाना.
झाडतो मग मी बोला. जायचो.
त्याला आहे ना फोन येलो होता आणि मला नक्की, हा हा लवकर येतो. त्याला फोन येलो होता, मला एवढं नक्की माहिती होतं की आता आपल्यावर काही काम आहे. आता मला जायचं आहे मामाला घ्यायला, ते पण येणार आहे, डवरं आणू लागला त्याच्यासाठी. एकदा चार चार डवरे लावणार आहे आम्ही. नुसतं जायचं यायचं जायचं यायचं, फास्ट होऊन जाईल मस्तपैकी. म्हणजे दुपार लोक जी खड्डे तिकडे होऊन जाईल. आणि आपल्या ब्लॉग आवडला तर असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. किती गवत वाढलं इथं मरणाचं. राऊंड बिऊंड मारून टाकत आहे ना. लवकर जायला सांगितलं. गाडी आणायला पाहिजे होती खरोखर. आता इथून डबल पैपी जाणं आहे, घरून गाडी यायची डबल, जवळपास 3-4 किलोमीटर जाणे त्याला आणायला. हे भावांनो, विलुप्त झाली ही प्रजाती म्हणा, आता जास्त नाही राहिली. गाडीची चावी आणि मी त्यांना आता एका अर्ध्या तास लागून म्हणा घेऊन यायला. नाही ते दिनमामाला आणायला जायचंय. आता रेल्वेचं पण काम चालू आहे, तर रस्ता पहिल्यापेक्षा लय खराब झालेला आहे आता. बस आता जर पाणी जर पडला तर हे पूर्ण पूर्ण चिवाडणार डायरेक्ट आता.
पाहुणं, हे आहे ते मशीन आणि याचा ब्लॉग लवकरच लवकर येणार आहे. तर हे किती सीसीचं आहे, काय आहे, कसं आहे, डिझेल का पेट्रोल, रोटा वखर, टायर किती आहे, लाईट लागतो का नाही, हे सर्व काही सांगेन मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगर बनेल राहा आणि हे काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
मोबाईल भारी असता तर काय न एक नंबर व्ह्यू आला असता राव ह्यो. म्हणे तू आता जाय म्हणे घरी आणि चहा पाणी घेऊन ये म्हणे आम्हाला. म्हणलं बरं ठीक आहे. मला वाटलं मला चालू देईन, झालं ते चौघ आले घेतलं. हो मला मी तर चालवणार आहे पण, कारण की मी आतापर्यंत डवरं हे चालवले नाही, मी वखर चालवले, वखर ट्रॅक्टर चालवले, पण डवरं आतापर्यंत चालवले नाही. कारण की मक्का तर जास्त लावलेलीच नव्हती, म्हणजे लावलेलीच नव्हती पहिल्यापासून. तर आपल्या वावरात फक्त सरकीच लावत होतो आपण पहिल्यापासून. तर आता मक्का लावली तर डवरं हाणाचा टाईम भेटेल म्हणलं तर नाही भेटला. दुपारून आणू देईन झालं तर, नाहीतर दुपारून कशाचं या 1-1.5 तासात हे चार येते जाते येते जाते फास्टमध्ये नुसतं फास्ट आणून घेईन ते. तर चला आपण आणून घेऊ आता हे पाणी ते येतायला चहा, ते तोपर्यंत रिटर्न येते. जवळपास 150 तास आहे ते, तर हा 2-1 तास लागेल त्यांना.
आणि आपला नवीन एक व्हिडिओ येणार आहे, ते आत्ता मी तुम्हाला दाखवलं ना ते मशीनवर, त्याला पण चांगला सपोर्ट दाखवा. तर चला भेटूया थोड्या वेळानं लगेच, आंघोळ पण करून येतो घरून आता त्याला. आणि बसलो ब्लॉग पाच डबल दुसरे बरं का, दुसऱ्याचे त्याच्या ब्लॉगमधून पण मला काही काही शिकायला भेटलं त्याच्यामुळे. आणि त्याच्यात आता या वेळेस गाडी घेऊन आलतो ना, तर इतकी चहा सांडली माझ्याकडून लय, त्याला देऊन टाकावं लागेल ना ती नंतरचा नंतर भाऊ. तर आता आंघोळ करून आलेलो आहे शेतात आणि त्याला पाणी पण घेऊन आलतो. आणि तर चला भावांनो, आजच्या पुरतं एवढंच. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि फ्लॅश बंद झालेला आहे, मोबाईलमध्ये चार्जिंग करताही नाही आहे. आणि मी पाहिजे इथं बसलेलो आहे लाईटाखाली आणि इथं फ्री फायरचा व्हिडिओ क्रिएट करणं चालू आहे आमचा एक गेमिंगच्या चॅनलसाठी. हां, तर पॉईंटवर येतो. तर आपलं एक नवीन एक मशीन आणलेली आहे आपण, त्याचा लवकरात लवकर नवीन ब्लॉग येणार आहे. तर त्या ब्लॉग पाहायसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तो ब्लॉग घेणार जितक्या लवकर येईन तितक्या लवकर तुम्हाला पाहायला भेटेल.
ब्लॉग तर नाही म्हणता जाणार त्याला, पण तो एक व्हिडिओ असा राहणार, इन्फॉर्मेशन त्या मशीनच्या बाऱ्यात कशी काम करते, रोटा, त्याच्यानंतर वखर चालतो, सगळं काही सांगेन मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये. तर चला आजच्या पुरतं एवढंच. आपलं ब्लॉगला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर चला भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. टाटा, बाय.